Good morning, my dear students. So now let's we start today's video. Today's video topic is writing skill perfect example. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रायटिंग स्किलमधले परफेक्ट एक्झाम्पल. कशा प्रकारे रायटिंग स्किलमध्ये जे जे टॉपिक येतात त्या टॉपिकवर परफेक्ट एक्झाम्पल कसे लिहायचे आहेत किंवा कशा प्रकारे रायटिंग स्किल लिहायचं आहे, व्हर्च्युअल मेसेज कशा प्रकारे लिहिलं जातं, ह्या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. तर पहा, इथं तुम्हाला दिसतोय virtual message question number 4A, त्यामधला फर्स्ट टॉपिक. <clears throat> Question number 4A मधलं फर्स्ट टॉपिक व्हर्च्युअल मेसेज, जो तुम्हाला 50 शब्दामध्ये लिहायचा असतो. त्यामध्ये तुम्हाला इथे दिलेला आहे, पाहून घ्या message. Manisha informs her father that she has miss her college bus and urgently needs his bike to reach her entrance test center on time. आता इथं मनीषाला काय करायचं, तिच्या वडिलांना इन्फॉर्म करायचं आहे, तिच्या वडिलांना सांगायचं आहे, मॅसेज द्यायचा आहे, संदेश पाठवायचा आहे की तिच्याच्यानं काय झालेलं आहे, तर तिची कॉलेज बस मिस झालेली आहे, म्हणजे सुटलेली आहे. तिला कॉलेज बस <clears throat> म्हणजे तिला मिळाली नाही किंवा ती तिथून निघून गेलेली आहे बस. त्यामुळे अर्जंटली तिला कशाची आवश्यकता आहे, तर तिला बाईकची गरज आहे. कुठं पोहोचण्यासाठी, तर जे काही सेंटर आहे, एक्झाम सेंटर आहे, त्या एक्झाम सेंटरवर पोहोचण्यासाठी तिला गरज आहे. असा मॅसेज तिच्या वडिलांना पाठवायचा आहे. She request him to a return immediately, आणि ती विनंती करते की तुम्ही ताबडतोब परत या, from his morning walk as it is a very important for his career. Morning वॉकहून तुम्ही परत या, लवकर फास्ट या, कारण तिच्या करिअरसाठी हे खूप गरजेचं आहे. तुम्ही लवकर परत या, असा मॅसेज तिने तिच्या वडिलाला पाठवलेला आहे. म्हणजे हा व्हर्च्युअल मेसेज आहे. हा व्हॉट्सअपद्वारे तुम्ही पाठवू शकता किंवा टेक्स्ट मेसेजद्वारे तुम्ही पाठवू शकता. अशा प्रकारचा मॅसेज तयार केलेला आहे. म्हणजे पाठवणारे कोण आहेत? मनीषा आहे. हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. दिलेल्या क्वेश्चनमध्ये आपण पाहिलेलं आहे. तर अशा प्रकारच्या या एक्झाम्पलला आपण काय म्हणतो, तर व्हर्च्युअल मेसेज म्हणतो. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आणि यालाच व्हर्च्युअल मेसेज म्हटलं गेलेलं आहे. तर अशा प्रकारे एक्झाममध्ये तुम्हाला व्हर्च्युअल मेसेज लिहायचा आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्याची मिनिमम लेंथ जी आहे ते 50 वर्डमध्ये असली पाहिजे, जास्त लेंथ नसायला पाहिजे, कारण मेसेज आहे तो शॉर्ट संदेश आहे आपण त्याला म्हणतो, है ना. SMS म्हणजे काय? Short message service. Short message service म्हणजे काय? थोडक्यात आपल्याला संदेश द्यायचा आहे, थोडक्यात वडिलांपर्यंत मेसेज पोहोचवायचा आहे, त्याला आपण व्हर्च्युअल मेसेज असं म्हणतो. आणि माझ्या सर्व 12वीच्या विद्यार्थ्यांना एक विनंती आहे की त्यांनी अशाच प्रकारे मेसेज ते लिहावा. चला तर आपण आता पुढचं एक्झाम्पल पाहूया. पुढचं एक्झाम्पल आपल्याला पाहायचं आहे की पुढे कशा प्रकारे कोणता टॉपिक आहे, स्टेटमेंट ऑफ पर्पज <clears throat> कशा प्रकारे लिहिलं जातं ते पण आपण पाहणार आहोत. चला तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपला नेक्स्ट टॉपिक आहे statement of purpose. Statement of purpose हा क्वेश्चन नंबर 4A मधला सेकंड टॉपिक. तुम्ही व्हर्च्युअल मेसेज किंवा स्टेटमेंट ऑफ पर्पज हे लिहू शकता, त्याला अजूनसुद्धा एक ऑर आहे. तर आपण आता पाहणार आहोत statement of purpose. Statement of purpose कसं लिहिलं जातं ते तुम्हाला समोर स्क्रीनमध्ये दिसतंय.
पहा, मिनिमम 150 वर्डमध्ये लिहायचं असतं, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर स्टेटमेंट ऑफ पर्पज काय म्हणतं पहा. I wish to pursue a bachelor degree in communication skill. पहा, इथं जे ॲन्सर लिहिणारे आहेत किंवा जे लेखक आहेत ते लेखक म्हणतात की माझी अशी इच्छा आहे की मला बॅचलर डिग्री मिळवायची आहे, पण बॅचलर डिग्री मिळवण्याची इच्छा आहे, पण हे कशातून मिळवायची आहे? तर कम्युनिकेशन स्किलमधून मिळवायचं आहे, म्हणजे संभाषण कौशल्यामधून मिळवायचं आहे. मग त्याचं कारण काय आहे? Because I believe effective communication is the key to success in every field. मला या गोष्टीवर विश्वास आहे की आपण प्रभावीपणे जर समजा कम्युनिकेशन केलं किंवा संभाषण केलं तर कम्युनिकेशन्स जे असते, म्हणजे कौशल्य जे असते, संभाषण कौशल्य, हे संभाषण कौशल्य काय आहे? तर प्रत्येक फील्डमध्ये म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये एक यशस्वी बनवायची काय आहे, की फीचर्स आहे. म्हणजे यशस्वी बनण्यासाठी किंवा यशस्वी घडण्यासाठी आपल्याला काय की टू सक्सेस म्हणजे यशाचं एक महत्त्वपूर्ण चाबी आहे. जर तुमच्यामध्ये जर कम्युनिकेशन स्किल चांगल्या प्रकारे असेल तर तुम्ही तुमचं कंटेंट लोकांपर्यंत चांगल्या प्रकारे पोहोचवू शकता. म्हणून मला माझी अशी इच्छा आहे की मला बॅचलर डिग्री हे कम्युनिकेशन स्किलमधून पूर्ण करून घ्यायची आहे. फ्रॉम my school days, माझ्या शाळेच्या दिवसांमध्ये I have been interested in public speaking. मला माझ्या शाळेच्या दिवसांमध्ये इंटरेस्ट होता आणि तेव्हापासून मला तो इंटरेस्ट आहे पब्लिक स्पीकिंगचा, म्हणजे लोकांसमोर बोलण्याचा किंवा संभाषण करण्याचा. डिबेटिंग अँड क्रिएटिव्ह रायटिंग, वादविवाद करण्याचा आणि सोबतच काय क्रिएटिव्ह रायटिंग म्हणजे काय चांगल्या प्रकारचं लिखाण करण्याचा सुद्धा मला अनुभव आहे आणि मला आवड आहे, मला त्याच्यामध्ये त्या क्षेत्रामध्ये आवड आहे. म्हणजे माझ्या शाळेच्या दिवसापासूनच मला ते आवड चालत आलेली आहे, अजूनसुद्धा आहे. These activities help me express in my ideas confidently and clearly. आणि याच ॲक्टिव्हिटीजमुळे, याच कृतीमुळे काय झालं तर मला मदत झाली माझ्या आयडिया, माझ्या कल्पना ह्या एक्सप्रेस करण्याच्या, म्हणजे व्यक्त करण्याच्या. पण त्या व्यक्त कशा काय केल्या गेल्या तर कॉन्फिडंटली अँड क्लिअरली, म्हणजे खूप कॉन्फिडंटली म्हणजे आपण ज्यांना विश्वासाने आणि स्पष्टपणे मी माझ्या ज्या काही भावना आहेत किंवा माझ्या ज्या काही आयडिया आहेत, माझ्या ज्या काही कल्पना आहेत ह्या मी या ॲक्टिव्हिटीद्वारे चांगल्या प्रकारे राबवू शकलो किंवा व्यक्त करू शकलो लोकांसमोर. कोणत्या ॲक्टिव्हिटीमुळे? तर पब्लिक स्पीकिंगमुळे आणि डिबेटिंगमुळे आणि क्रिएटिव्ह रायटिंगमुळे. तर मला <clears throat> communication स्किलमध्ये काय करायचं आहे, बॅचलर डिग्री कंप्लीट करायची आहे असे लेखक आपल्याला सांगतात. विद्यार्थी मित्रांनो, हा आपला पहिला पॅसेज झाला, हा फर्स्ट पॅसेज झाला. आता अजून सेकंड पॅसेजसुद्धा तुम्हाला समोर पाहायचा आहे. सेकंड पॅसेज हा सेकंड स्लाईडमध्ये आहे, त्यामुळे सेकंड पॅसेजसुद्धा आपण समजून घेणार आहोत. चला तर आता आपण सेकंड पॅसेजकडे जाणार आहोत. आपण पहिला पॅसेज तुम्हाला चांगल्या प्रकारे कळाला असेल आणि पहिल्या पॅसेजमध्ये काय काय सांगितलं हे आपण पाहिलेलं आहे. तर आता आपण सेकंड पॅसेज म्हणजे स्टेटमेंट ऑफ पर्पजमधला सेकंड पॅसेज समजून घेणार आहोत, कारण या स्लाईडवर पूर्ण होल आपलं बसलं नाही किंवा मावलं नाही, त्यामुळे आपण पुढच्या स्लाईडवर जाणार आहोत. पुढच्या स्लाईडचं सुद्धा इन्फॉर्मेशन आपण घेणार आहोत आणि सेकंड पॅसेज समजून घेणार आहोत. चला तर आपण सेकंड पॅसेजकडे जाऊया.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सेकंड पॅसेज पाहूया. सेकंड पॅसेज म्हणजे काय आपल्याला सांगलं जातं. आपण पहिला पॅसेज पाहिला. पहिल्या पॅसेजमध्ये आपल्याला सांगितलं लेखकांनी की मला कम्युनिकेशन स्किलमध्ये काय डिग्री कंप्लीट करायची आहे, बॅचलर डिग्री कंप्लीट करायची आहे. आणि बॅचलर डिग्री कंप्लीट का बरं करायची आहे कम्युनिकेशन स्किलमध्ये? कारण यामागचं कारण आहे की मला कम्युनिकेशन स्किल आवडतात. त्यांना कम्युनिकेशन स्किल आवडतात म्हणून त्यांनी सांगितलं. आणि कम्युनिकेशन स्किल काय आहे, तर एक यशस्वी होण्याचे की आहे, एक इम्पॉर्टंट फीचर्स आहे त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी ते कशाप्रकारे डेव्हलप केलं, हां, त्यांच्या शाळेच्या दिवसापासून त्यांनी कशाप्रकारे डेव्हलप केलं, तर त्यामध्ये ते सांगत आहेत की त्यांच्यामध्ये डिबेट करण्याची, म्हणजे वादविवाद करण्याची जे कौशल्य आहे, जे स्किल आहे, ती त्यामध्ये होती. नंतर पब्लिक स्पीकिंग, ते पब्लिकमध्ये सर्व लोकांमध्ये सुद्धा ते बोलायचे, भाषणं द्यायचे, त्यामुळे त्यांना ते आवडते. म्हणून ते आपल्याला पुढे सांगत आहेत की after completing my HSC I want to build a strong foundation in communication. माझी 12वी झाल्यानंतर, 12वी कंप्लीट केल्यानंतर माझी अशी इच्छा आहे की मला काय करायचं, माझं जे काही कम्युनिकेशन स्किल आहे त्या कम्युनिकेशन स्किलला अत्यंत <clears throat> चांगल्या प्रकारचे बनवायचे आहे, त्याच्यामध्ये सुधारणा घडवून आणायची आहे. म्हणजे माझं फाउंडेशन जे आहे कशाचं, कम्युनिकेशन स्किलचं, म्हणजे मूलभूत जे कम्युनिकेशन स्किल आहे ते आपल्याला चांगली प्रबळ करायची आहे, अशी त्यांची इच्छा आहे. To enhance my a personality and professional abilities. पण कशासाठी, का बरं कम्युनिकेशन स्किल चांगलं त्यांना बिल्ड करायचं आहे, का बरं त्यांना स्ट्रॉंग बनवायचं आहे, तर त्यांना त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये सुधारणा करायची आहे, त्यांच्या प्रोफेशनल ॲबिलिटीज त्यांना डेव्हलप करायच्या आहे. म्हणजे त्यांच्या professional abilities and personality develop करण्यासाठी किंवा पर्सनॅलिटी सुधारण्यासाठी, एन्हान्स करणे म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, तर सुधारण्यासाठी, एन्हान्स करणे म्हणजे सुधारणे. तर त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये, त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये आणि त्यांच्या प्रोफेशनल ॲबिलिटीजमध्ये म्हणजे त्यांच्या व्यावसायिक क्षमतांमध्ये सुधारणा व्हावी यासाठी त्यांना कम्युनिकेशन स्किल काय करायचं आहे, डेव्हलप करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये कम्युनिकेशन स्किल खूप महत्त्वाचं आहे, कारण खूप साऱ्या लोकांना दुसऱ्यांसमोर, इतरांसमोर कोणत्याही पॉईंट ऑफ व्ह्यूवर एक्सप्रेस होता येत नाही, त्यामुळे ते कम्युनिकेशन स्किल खूप महत्त्वाचे असते. जर तुम्हाला इतरांसमोर, खूप साऱ्या लोकांसमोर जर एक्सप्रेस व्हायचं असेल तर तुमच्यामध्ये संभाषण कौशल्य हे खूप असणं गरजेचं आहे. This course will help me develop a skill like a presentation. आता या कोर्सची मला काय मदत होणार आहे, मला का बरं बॅचलर डिग्री हे या कम्युनिकेशन स्किलमधून करायची आहे, काय कारण आहे असे लेखक सांगतात. तर लेखकांना असं सांगायचं आहे की या कोर्सद्वारे काय होईल, तर मला मदत होईल. काय करण्यासाठी, develop a skill like a presentation, म्हणजे लोकांसमोर सादरीकरण कशा प्रकारे करायचं, लोकांसमोर चांगल्या प्रकारे सादरीकरण करण्यासाठी हे कौशल्य डेव्हलप करण्यासाठी मला या कोर्सची, म्हणजे या कोर्स म्हणजे आपण ज्याला म्हणतो या अभ्यासक्रमाचं काय होईल, मला मदत होईल. म्हणजे लोकांसमोर प्रेझेंटेशन कशा प्रकारे करायचं हे कौशल्य डेव्हलप करण्यासाठी मला या अभ्यासक्रमाचा फायदा होणार आहे, म्हणून मला हा अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे माझी 12वी कंप्लीट झाल्यानंतर. कारण 12th complete झाल्यानंतर ग्रॅज्युएशन असतं आणि 12th complete झाल्यानंतर आपण ग्रॅज्युएशनमध्ये त्यांना BA bachelor degree जी आहे कम्युनिकेशन ते त्यांना कंप्लीट करायचं आहे. नंतर आहे इंटरपर्सनल कम्युनिकेशन. आता त्यांना प्रेझेंटेशन तर आहेच, परंतु इंटरपर्सनल कम्युनिकेशन म्हणजे काय, इतर लोकांसोबतसुद्धा कम्युनिकेशन कशा प्रकारे करायचं. अँड मीडिया लिटरसी, आणि जे मीडिया लिटरसी आहे आपण ज्याला मल्टीमीडिया, मीडिया वगैरे म्हणतो, ते मीडिया लिटरसी म्हणजे साक्षरता हे ते सुद्धा त्यांना आणायची आहे. म्हणून त्यांना त्याच्यामध्ये काय करायचं आहे? तो कोर्स कंप्लीट करायचा आहे. I aspire to become the successful corporate trainer. आणि माझी अशी आकांक्षा आहे की मला एक यशस्वी असा कॉर्पोरेट ट्रेनर बनायचा आहे. कॉर्पोरेट ट्रेनर म्हणजे कोणता, की जो काय करतो, प्रायव्हेट खाजगी याच्याद्वारे काय करतो, ट्रेनिंग देतो, प्रशिक्षण देतो. म्हणजे त्यांना एक चांगला यशस्वी कॉर्पोरेट ट्रेनर त्यांना बनायचा आहे, म्हणून त्यांना कम्युनिकेशन स्किलमध्ये डिग्री कंप्लीट करायची आहे. Or media professional in the future. आणि फ्युचरमध्ये जाऊ म्हणजे भविष्यात त्यांना मीडियामध्ये सुद्धा पुढे यायचं आहे. मीडियामध्ये सुद्धा त्यांना प्रोफेशनल व्यावसायिक संधी शोधायची आहे आणि व्यवसाय त्यांना निर्माण करायचा आहे आणि त्यांना त्याच्यात करिअर करायचं आहे. मीडिया म्हणजे आपण ज्याला न्यूज चॅनल्स वगैरे किंवा आपण त्याला मूवी, सिरियल वगैरे याच्यामध्ये सुद्धा त्यांना जायचं आहे. ॲज अ ट्रेनर म्हणून त्यांना जायचं आहे आणि त्यांना प्रोफेशनल स्किल डेव्हलप करायचा आहे भविष्यात, म्हणून त्यांना त्याला ॲडमिशन घ्यायची आहे, तो कोर्स कंप्लीट करायचा आहे. Your reputed university provide excellent academic facilities. परंतु आता त्यांना ते जे कोर्स कंप्लीट करायचा आहे, तो कोर्स कुठून कंप्लीट करायचा आहे? तर तो कोर्स त्यांना एका युनिव्हर्सिटीमधून कंप्लीट करायचा आहे. ज्या युनिव्हर्सिटीचं नाव आपल्याला आपल्या क्वेश्चन पेपरमध्ये दिलेलं असते, त्या युनिव्हर्सिटी बाबतीत आपल्याला बोलायचं असते. तर ते असं म्हणतात की मी तुमच्या युनिव्हर्सिटीविषयी ऐकलेलं आहे की तुमची युनिव्हर्सिटी खूप रेप्युटेड आहे. रेप्युटेड म्हणजे काय? रेप्युटेड म्हणजे आपण ज्याला म्हणतो प्रसिद्ध अशी, नावलौकिक आपण ज्याला म्हणतो अशी युनिव्हर्सिटी आहे. आणि चांगल्या युनिव्हर्सिटीमधून मला काय करायचं आहे, तर चांगलं एज्युकेशन, चांगलं अकॅडमिक जे काही फॅसिलिटीज आहेत, चांगल्या अकॅडमिक उत्कृष्ट फॅसिलिटीज, शैक्षणिक फॅसिलिटीज ज्या आहेत, म्हणजे सोयीसुविधा तुम्ही प्रोव्हाइड करता, हे मला माहिती पडलेलं आहे. म्हणजे तुमच्या युनिव्हर्सिटीमध्ये चांगल्या दर्जाच्या शैक्षणिक सुविधा पुरवल्या जातात, उत्कृष्ट दर्जाच्या शैक्षणिक सुविधा पुरवल्या जातात, एक्सपिरियन्स फॅकल्टी आहे, अनुभवी जे काही शिक्षक लोक आहेत, प्राध्यापक आहेत. तर आपण पाहिलं की तुमच्या त्यांनी सांगितलं, लेखकांनी सांगितलं की आपल्याला तुमच्या युनिव्हर्सिटीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या शैक्षणिक उत्कृष्ट दर्जाच्या फॅसिलिटी, सुविधा पुरवल्या जातात. त्यासोबतच तुमच्या युनिव्हर्सिटीमध्ये एक्सपिरियन्स फॅकल्टी, फॅकल्टी म्हणजे काय, आपण ज्याला म्हणतो शिक्षकगण किंवा शिक्षक वर्ग किंवा जे काही प्राध्यापक वगैरे आहेत ते सर्व, कारण युनिव्हर्सिटीमध्ये प्राध्यापक असतात, तर अनुभवी प्राध्यापक आपल्याकडे आहेत. सोबतच प्रॅक्टिकल एक्सपोजर. तर तुमच्या युनिव्हर्सिटीमध्ये एक्सपिरियन्स प्राध्यापक वर्ग सोबतच प्रॅक्टिकल एक्सपोजर, प्रॅक्टिकलसुद्धा करून घेतले जातात, which perfectly match my learning goals, की जे माझ्या लर्निंग गोलसाठी म्हणजे माझ्या शैक्षणिक कारकिर्दीसाठी किंवा जे काही शैक्षणिक उद्दिष्ट आहे त्या शैक्षणिक उद्दिष्टासाठी परफेक्ट आहेत, म्हणजे योग्य आहेत. I am confident that a studying here will shape my career. आणि मला खूप विश्वास आहे, माझा खूप विश्वास आहे की इथं अभ्यासामुळे किंवा इथं केलेल्या ॲडमिशनमुळे किंवा इथं केलेल्या अभ्यासामुळे 100% माझ्या करिअरला काय मिळेल, तर आकार मिळेल, माझं करिअर इथं घडेल, माझं करिअर इथं चांगलं होईल, मला याची गॅरंटी आहे किंवा मला याची शाश्वती आहे, मला याचा विश्वास आहे.
माझं करिअर चांगलं होईल. And help me achieve my dreams. आणि सोबतच काय, माझं जे स्वप्न मला साध्य करायचं आहे, मला जे मिळवायचं आहे कम्युनिकेशन स्किलमध्ये, ते मला इथं मिळवण्यासाठी मदत होईल, मी इथं मिळवू शकेल. I assure you that I will work sincerely. आणि मी तुम्हाला खात्री देतो की मी इथं चांगल्या प्रकारे अभ्यास करेल, खात्रीशीरपणे अभ्यास करेल. And make the most of this opportunity. आणि अशा प्रकारची अपॉर्च्युनिटी हे जवळपास लोकांना मिळायला पाहिजे, खूप गरजेचे आहे. अपॉर्च्युनिटी म्हणजे काय, तर संधी. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण स्टेटमेंट असतं हे आपण माहिती करून घेतलेलं आहे आणि त्याचं एक्सप्लेनेशनसुद्धा आपण जाणून घेतलेलं आहे. कशा प्रकारे त्यांनी याच्यामध्ये सांगितलं, त्यांनी कोणत्या कोर्सला ॲडमिशन घेतली, त्यांना कोणत्या कोर्सला ॲडमिशन घ्यायची आहे, कुठं ॲडमिशन घेतली, कोणत्या कॉलेज म्हणजे युनिव्हर्सिटीमध्ये घेतली, तर तिथं युनिव्हर्सिटीवाल्याने त्यांना काय काय प्रोव्हाइड केलं, ह्या सर्व गोष्टी किंवा कशा प्रकारे लेखक आपल्याला सांगतात की मला माझ्या गोष्टी डेव्हलप करायच्या आहे कम्युनिकेशन स्किलमधल्या, ह्या सर्व गोष्टी आपल्याला स्टेटमेंट ऑफ पर्पजमधून माहिती पडतात. दिलेल्या विषयानुसार तुम्हाला स्टेटमेंट ऑफ पर्पज लिहावं लागतं आणि हे स्टेटमेंट ऑफ पर्पज पर्पजचा जो विषय असतो, जो सब्जेक्ट असतो, तो तुम्हाला क्वेश्चन पेपरमध्ये दिलेला असतो. तर अशा प्रकारे आपण याआधी पाहिलेल्या स्लाईडमध्ये आणि या स्लाईडमध्ये तुम्हाला अशा प्रकारे स्टेटमेंट ऑफ पर्पज लिहावं लागतं. एकूण तुमचे किती पॅसेज झाले? 3 पॅसेज झाले. 3 पॅसेजमध्ये तुम्हाला स्टेटमेंट ऑफ पर्पज लिहावं लागतं, म्हणजे एक पेज तुम्हाला लिहावं लागतं, फक्त वन साईड. तर एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आणि अशा प्रकारे स्टेटमेंट ऑफ पर्पज लिहायचं आहे. अशा प्रकारे स्टेटमेंट ऑफ पर्पज जर तुम्ही लिहिलं तर तुम्हाला 100% 4पैकी 4 मार्क्स मिळू शकतात. तर अशा प्रकारे मी तुम्हाला एक्सप्लेनेशन पण सुद्धा सांगितलं, समजावून पण सांगितलं आणि दाखवलं सुद्धा की स्टेटमेंट ऑफ पर्पज कशा प्रकारे लिहिल्या जातं. तर आता यानंतर आपण आपल्या नेक्स्ट टॉपिककडे म्हणजे आपल्या नेक्स्ट पॉईंटकडे आपण जाणार आहोत. नेक्स्ट आपल्या रायटिंग स्किलमधला कोणता टॉपिक आहे तो आता पाहायचा आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, स्टेटमेंट ऑफ पर्पजचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि चांगल्या प्रकारे समजून घ्यायचं आहे व परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारे लिहायचं आहे, जेणेकरून तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. चला तर आपण आता पुढच्या टॉपिककडे जाऊया. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता नेक्स्ट टॉपिककडे जाऊया. आपला नेक्स्ट टॉपिक आहे ग्रुप डिस्कशन. तर पहा, ग्रुप डिस्कशन आपल्याला करायचे आहे म्हणजे गटचर्चा करायची आहे. मग आता गटचर्चा करण्यासाठी आपल्याला कोणत्या टॉपिकवर करायचे आहे तो टॉपिकसुद्धा आपल्याला ब्रॅकेटमध्ये दिलेला आहे. तर करिअर डेव्हलपमेंटवर या विषयावर तुम्हाला काय करायचं आहे तर ग्रुप डिस्कशन लिहायचं आहे. ओके, म्हणजे आपण ज्याला म्हणतो गटचर्चा करायची आहे. ओके, आता हा जो टॉपिक आहे हा तुम्हाला तुमच्या आन्सर शीटमध्ये लिहायचा आहे. कशा प्रकारे लिहायचा आहे हे तुम्हाला समोर दिसतं आहे. ओके, तर पहा, इथं तुम्हाला पार्टिसिपंट म्हणजे गटचर्चेमध्ये आपण ज्याला ग्रुप डिस्कशन आहे, ग्रुप डिस्कशनमध्ये किती लोकं सहभागी आहेत, कोण आहे, या सर्वांची इथं तुम्हाला नावं लिहिलेली आहेत किंवा दिलेली आहेत. तर या ग्रुप डिस्कशनमध्ये तुम्हाला रिया, अमित, नेहा, राहुल हे सर्व त्याच्यामध्ये काय सहभागी लोकं आहेत. तर पहा, रिया सेज, विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात ठेवा, दोन जे डॉट तुम्हाला दिसत आहे रियाच्या नावासमोर त्याला आपण सेड म्हणतो. रिया सेड, रिया म्हणाली, काय म्हणाली?
Today's lecture on career development was very useful. आज जे करिअर डेव्हलपमेंटवर लेक्चर झालं किंवा व्याख्यान झालं हे खूप छान होतं, खूप चांगलं होतं किंवा खूप उपयोगी होतं, अशी रिया म्हणते. ओके, आता चर्चा सुरू झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. अजून रिया काय बोलते? I learn that a setting clear goals is very important. आणि या लेक्चरमधून मला शिकायला मिळालं होतं. काय मिळालं शिकायला? तर या लेक्चरमधून मला शिकायला मिळालं की आपले जे गोल आहेत, ते जे ध्येय आहेत, ते ध्येय आपण क्लिअर ठेवायला पाहिजे आणि क्लिअर ध्येय ठेवणं हे खूप गरजेचं आहे, खूप महत्त्वपूर्ण आहे. हे रियाला आपल्या याच्या या करिअर डेव्हलपमेंटच्या लेक्चरमधून शिकायला मिळालं, अशी ती रिया सांगते, अशी ती रिया बोलते. मग आता रियाचं बोलणं झाल्यानंतर अमित बोलतो. अमित म्हणतो, अमित काय म्हणतो? Amit said, yes I agree. हो रिया, अगदी बरोबर, तुझ्या मताशी मी सहमत आहे. मलासुद्धा करिअर डेव्हलपमेंटविषयी खूप शिकायला मिळालं आणि गोल्स ठेवणं हे खूप गरजेचं आहे, खूप महत्त्वपूर्ण हे मला शिकायला मिळालं. म्हणजे अमितसुद्धा रियाच्या मताशी काय आहेत? ॲग्री आहे. म्हणून तो काय म्हणतो? Yes I agree, मी सुद्धा सहमत आहे. The speaker also said that we must improve our skill continuously. आणि अमित असं म्हणतो की स्पीकरनं सुद्धा, म्हणजे जो ज्यानं लेक्चर दिलं, ज्यानं व्याख्यान दिलं करिअर डेव्हलपमेंटवर, तो सुद्धा असं सांगतो, तो सुद्धा असं म्हणतो की आपण काय करायला पाहिजे, आपले जे स्किल्स आहे, आपले जे कौशल्य आहेत, हे आपले कौशल्य आपण डेव्हलप करायला पाहिजे. पण कसे डेव्हलप करायला पाहिजे? कंटिन्युअसली, म्हणजे सातत्याने आपण डेव्हलप करायला पाहिजे, असं अमित रियाशी बोलताना सांगतो. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, या स्लाईडवर तुम्हाला रियाचा डायलॉग आणि अमितचा डायलॉग दिसतंय. म्हणजे तुम्हाला ग्रुप डिस्कशनमध्ये हे लक्षात ठेवायचं आहे की रिया आणि अमित या दोघांचं काय झालेलं आहे, डिस्कशन झालेलं आहे, या दोघांचं चर्चा झालेली आहे. आणि चर्चेचा विषय कोणता आहे? तर करिअर डेव्हलपमेंटवर जे झालेलं व्याख्यान आहे, जे झालेले लेक्चर्स आहे, ते लेक्चरवर त्यांचा डिस्कशन झालेलं आहे, हे आपल्याला माहिती पडलेलं आहे. तर आता आपण रिया आणि अमितचा डायलॉग पाहिला. आता आपल्याला समोर नेहा आणि राहुलचं सुद्धा डायलॉग पाहायचे आहेत, परंतु हे डायलॉग आता आपल्याला नेक्स्ट स्लाईडवर पाहायचं आहे. नेक्स्ट स्लाईडवर हे डायलॉग दिलेले आहेत, त्याचा आता आपण समजून घेऊया कशा प्रकारे ग्रुप डिस्कशन केलं जातं, कशा प्रकारे. तुम्हाला दोन रिया आणि अमितचं कळालं. आता आपण नेहा आणि राहुलमध्ये काय डिस्कशन झालं, काय कन्व्हर्सेशन झालं, काय चर्चा झाली हे आपण पाहणार आहोत. चला तर आपण पुढच्या स्लाईडवर जाणार आहोत. चला तर आता आपण सुरुवात करूया नेक्स्ट स्लाईडला. नेक्स्ट स्लाईडवर तुम्हाला पहा, आधीच्या स्लाईडवर आपण पाहिलं कशा प्रकारे रिया आणि अमितचं डिस्कशन झालं दिलेल्या टॉपिकवर. आता त्या डिस्कशनमध्ये, त्या ग्रुप डिस्कशनमध्ये सहभागी झालेला आहे नेहासुद्धा. तर नेहा काय म्हणते ते आपण पाहणार आहोत. Neha said, I like the part about choosing a career base on interest and ability. मी सुद्धा एक काय तर या गोष्टीबाबतीत खूप अवेअर आहे किंवा मी सुद्धा या गोष्टीचा भाग आहे. मी सुद्धा करिअर निवडताना माझे इंटरेस्ट आणि ॲबिलिटी, म्हणजे आपण एक लक्षात ठेवायला पाहिजे, आपण जेव्हा करिअर निवडतो त्या करिअर निवडत असताना इंटरेस्ट आणि ॲबिलिटी हे दोन खूप महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत किंवा करिअर निवडण्याबाबतीत हे दोन महत्त्वपूर्ण भाग आहेत असं आपण लक्षात ठेवायला पाहिजे. या गोष्टींना आपण महत्त्व द्यायला पाहिजे हे त्यांनी सांगितलेलं आहे. कोणी? नेहा म्हणते. Not only मनी, फक्त आपण पैशावर आधारित नाही किंवा पैसा भरपूर आहे म्हणून आपण कोणते क्षेत्र निवडायचं असं नाही, तर आपण आपलं करिअर जे असते, आपल्याला करिअर निवडायचं असेल तर आपला इंटरेस्ट आणि ॲबिलिटी हा एक काय असायला पाहिजे, भाग असायला पाहिजे करिअर निवडताना. तर पैसा नको, म्हणजे पैसा असून चालत नाही, तर पैशावरच आधारित आपण करिअर निवडावं असं नाही, तर तुम्हाला त्या करिअरमध्ये, तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये आवड आहे का, तुम्हाला ते बनावं असं वाटते का, आणि तुमची ॲबिलिटी आहे का, तुमच्या क्षमतासुद्धा आहेत का, हे पण तुम्हाला चेक करावं लागेल. विद्यार्थी मित्रांनो, आजकालचे जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा याच गोष्टीवर काय करत आहेत तर फोकस करत आहेत. तर माझ्या विद्यार्थ्यांना मला एकच सांगावंसं वाटते की तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये जायचं आहे त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला आवड आहे का हे आधी चेक करा आणि नंतर तुमची क्षमता आहे का ही पण चेक करा. कारण आपली जर क्षमता नसेल आणि आपण त्या क्षेत्रामध्ये गेलो तर आपण यशस्वी होऊ शकणार नाही. आपला क्षमता क्रिएट करावं लागणार आणि नंतर आपण यशस्वी होऊ. त्यामुळे आपण करिअर निवडत असताना ह्या दोन गोष्टी आपल्या करिअर निवडताना भाग बनवायच्या आहेत. कोणत्या? आवड आणि ॲबिलिटी म्हणजे क्षमता. इंटरेस्ट आणि ॲबिलिटी ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वपूर्ण आहे. फक्त पैसा असून चालणार नाही, फक्त आपण पैशावरच महत्त्व द्यायचं नाही. आता नेहा बोलली. आता नेहानंतर राहुल काय म्हणतो पहा. राहुल सेड ट्रू, खरं आहे. आता पहा, राहुलसुद्धा काय नेहाच्या मताशी काय सहमत आहे. तो सुद्धा म्हणतो हो हो नेहा, तुझं जे मत आहे ते योग्य आहे, तू खरी बोलतेस. ओके, म्हणून तो राहुल काय म्हणतो, Rahul said true. He also advise us to gain a practical. त्यांनी आपल्याला काय केलं तर आपल्याला कशा प्रकारे प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स आपण घ्यायचा, अनुभव घ्यायचा आहे, तर तो त्यांनी दिला थ्रू the internship. आणि त्यासाठी आपण इंटर्नशिपसुद्धा करायला पाहिजे. जर आपल्याला एखाद्या क्षेत्रामध्ये करिअर गायडन्स मिळायचं असेल तर आपण प्रॅक्टिकलसुद्धा करायला पाहिजे, प्रत्यक्षसुद्धा करायला पाहिजे आणि इंटर्नशिप आपण जाणून घ्यायला पाहिजे, ॲडवाईस घ्यायला पाहिजे, सल्ला घ्यायला पाहिजे. कशा प्रकारे ज्यांचं कंप्लीट झालेलं आहे त्यांच्याकडून आपण सल्ला घ्यायला पाहिजे असं राहुल म्हणतो. आता रिया पुन्हा बोलते. रिया सेड, रिया काय म्हणते, we should start preparing early for our future career. चला तर आपण सुरुवात करूया, आपण सुरुवात करायलाच पाहिजे लवकर. जर आपल्याला फ्युचर आपलं चांगलं करायचं असेल का, आपलं करिअर आपलं जर चांगलं घडवायचं असेल तर आपण लवकरात लवकर सुरुवात करायला पाहिजे, लवकरात लवकर तयारी करायला पाहिजे की जेणेकरून आपण आपलं करिअर सेक्युअर करू, सुरक्षित करू आणि आपण आतापासूनच आपल्या करिअर चांगलं घडवण्यासाठी अभ्यास करायला पाहिजे असे रियासुद्धा बोलते. शेवटी अमित काय म्हणतो, अमित सेड ॲब्सोल्युटली, अगदी बरोबर, hard work and proper guidance. पहा, हार्डवर्क म्हणजे कठीण परिश्रम आणि योग्य ते मार्गदर्शन जर असेल तर आपण 100% can lead to success आणि आपण यशाच्या शिखरापर्यंत पोहोचू शकतो.
तर विद्यार्थी मित्रांनो, पहा, शेवटी अमित म्हणतो की ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली, तर अगदी बरोबर, तू जे बोलतोयस ते खरे आहे. रियाच्या मताशी ते काय सहमत झाला आणि तो म्हणतो की hard work and proper guidance, म्हणजे कठीण परिश्रम आणि योग्य ते मार्गदर्शन जर असेल तर आपण काय करू शकतो, तर लीड टू सक्सेस, म्हणजे यशाच्या शिखरापर्यंत पोहोचू शकतो आणि यश गाठू शकतो किंवा मिळवू शकतो, असा तो सांगतो. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये Writing Skills Perfect Examples या व्हिडिओमध्ये आपण तीन प्रकारचे एक्झाम्पल पाहिलेले आहेत. फक्त क्वेश्चन नंबर 4A पाहिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये क्वेश्चन नंबर 4A समजावून सांगितलेला आहे, कशा प्रकारे आपण क्वेश्चन नंबर 4Aमधले टॉपिक जे आहेत त्यामध्ये पहिला टॉपिक असेल आपला व्हर्च्युअल मेसेज. कशा प्रकारे व्हर्च्युअल मेसेज आपल्याला लिहायचा आहे ते मी तुम्हाला चांगल्या प्रकारे समजावून सांगितलं. तो फॉर्मॅट तुमच्यासमोर ठेवलेला आहे, तो फॉर्मॅट तुमच्यासमोर दिसतंय आणि सोबतच तुम्हाला कशा प्रकारे लिहायचं आणि सोबत त्याचं एक्सप्लेनेशन्स काय, त्याचं महत्त्व काय, त्याचं मिनिंग काय, हे सर्व मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगितलं आहे चांगल्या प्रकारे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पहिला टॉपिक एक्सप्लेन करून सांगितला, व्हर्च्युअल मेसेज. सेकंड टॉपिक आपण पाहिला क्वेश्चन नंबर 4Aमधलाच दुसरा जो आहे, तर तो पाहिला आपण SOP म्हणजे स्टेटमेंट ऑफ पर्पज. त्या स्टेटमेंट ऑफ पर्पजमध्ये कोणकोणत्या गोष्टी होत्या किंवा आहेत आणि कशा प्रकारे ते लिहायचं आहे आपल्याला, हे आपण पाहिलेलं आहे. आणि त्यामध्ये कोणत्या गोष्टी महत्त्वपूर्ण आहेत आणि कशा प्रकारे लिहायचं याचं एक्झाम्पलसुद्धा तुमच्यासमोर दिसतंय. तुमच्यासमोर दिलेल्या आहे स्लाईडमध्ये तुम्हाला सर्व गोष्टी दिसत आहेत आणि त्याच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला एक्झाम पेपरमध्ये म्हणजे परीक्षेच्या ॲन्सर शीटमध्ये, उत्तरपत्रिकेमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे लिहायचं आहे. जर तुम्ही हे व्हिडिओमध्ये दाखवलेले जे टॉपिक्स आहेत ते चांगल्या प्रकारे तुम्ही त्या जसे आहेत तसे जर व्यवस्थित लिहिले, दिलेल्या टॉपिकनुसार दिलेले तुम्हाला तिथं एक्झाम्पल काय दिलं आहे त्यानुसार जर व्यवस्थित लिहिले तर तुम्ही फॉर्मॅट फॉलो केला तर तुम्हाला 100% मार्क्स मिळणार, 4पैकी 4 मार्क्स मिळणार. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण SOP statement of पर्पजसुद्धा पाहिलं, ते तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलं, समजून सांगितलं. नंतर आपला तिसरा टॉपिक आहे तो आहे ग्रुप डिस्कशन. तर ग्रुप डिस्कशनसुद्धा मी तुम्हाला समजून सांगितलं. ग्रुप डिस्कशनमध्ये कोणत्या टॉपिकवर ग्रुप डिस्कशन करण्यात आलं, तर करिअर डेव्हलपमेंटवर ग्रुप डिस्कशन करण्यात आलं. त्यामध्ये किती पात्र सहभागी होते, पार्टिसिपंट कोण कोण होते ते आपण पाहिलं. त्यामध्ये रिया आहे, नेहा आहे, राहुल आहे, अमित आहे, या सर्वांच्या आपण इन्फॉर्मेशन पाहिली आणि कशा प्रकारे त्यांनी ग्रुप डिस्कशन केलं, कशा प्रकारे ग्रुप डिस्कशन करायचं असते हे तुमच्यासमोर स्लाईडमध्ये सुद्धा दिसते आणि मी तुम्हाला समजावून सुद्धा सांगितलेलं आहे. प्रत्येक शब्दाचा अर्थ, मिनिंग वगैरे या सर्व गोष्टी मी तुम्हाला समजून सांगितल्या आहे. तर मला असं वाटते की तुम्हाला हे तीन टॉपिक चांगल्या प्रकारे समजले असतील आणि 100% समजले, कारण मी चांगल्या प्रकारे समजून सांगितलं. तर मी तुम्हाला ग्रुप डिस्कशन कशा प्रकारे लिहायचं हे समजून सांगितलं, मी तुम्हाला स्टेटमेंट ऑफ पर्पज कसं लिहायचं हे समजून सांगितलं, व्हर्च्युअल मेसेज समजून सांगितला आणि आता आपण या व्हिडिओमध्ये हे तीन टॉपिक कव्हर केलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओचा पहिल्या पार्टमध्ये आपण तीन टॉपिक कव्हर केले. आपण व्हिडिओच्या दुसऱ्या पार्टमध्ये जे आहे ते आपण दुसरा व्हिडिओ जेव्हा मी घेऊन येईल तेव्हा पुढचे 3 टॉपिक मी त्याच्यामध्ये प्रिपेअर करेल किंवा तुमच्यासमोर आणेल, मांडेल. ओके, तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचे 3 टॉपिक जे आहेत म्हणजे क्वेश्चन नंबर 4B, आपण आता क्वेश्चन नंबर 4A पाहिला, आता आपला क्वेश्चन नंबर 4B हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये येणार आहे, तर म्हणजे व्हिडिओ पार्ट 2मध्ये येणार आहे. तर तो व्हिडिओ पार्ट 2सुद्धा पाहायला विसरू नका, तोसुद्धा तुम्हाला पाहायचा आहे आणि तो व्हिडिओ पार्ट दुसरासुद्धा पाहून तुम्हाला त्याचीसुद्धा चांगल्या प्रकारे तयारी करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पार्ट 1 रायटिंग स्किलवर आधारित जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला पण विसरू नका. व्हेरी गुड, तुमच्या ॲज you wish G comment तुम्हाला करायची असेल तुम्ही ती कमेंट करू शकता आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. आणि तुम्ही करायला पाहिजे, कारण तुमच्या एका लाईकने आणि एका सबस्क्राईबने आणि एका शेअरने मला खूप एनर्जी प्राप्त होते, मला खूप एनर्जी मिळते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही चांगल्या प्रकारे रायटिंग स्किलची तयारी करावी, चांगल्या प्रकारे रायटिंग स्किल हा पार्ट तुम्ही पेपरमध्ये लिहावा, कारण हा सर्वात कठीण पार्ट असतो. लिहिण्यामध्ये कसं लिहावं काय हे तुम्हाला कळत नाही, तर तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करावी हाच माझा उद्देश आहे. म्हणून इथं आपण या व्हिडिओमध्ये थांबूया आणि पुढचा व्हिडिओ मी संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत घेऊन येणार, तर तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. तर अशा प्रकारे आपण इथं थांबूया. तर प्रिय विद्यार्थ्यांनो, माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला एवढं शेवटी विसरू नका, एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. आणि माझी डेव्हलपमेंट्स, तुमची पण डेव्हलपमेंट हे खूप गरजेचं आहे. एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, ही गोष्ट आपल्याला विसरायची नाही, कारण आपण भारताचे एक सुजाण नागरिक, भारताचे एक सुजाण विद्यार्थी आहोत आणि विद्यार्थी जीवनामध्ये एकमेकांना सहाय्य करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही मला सहाय्य करा, मी तुम्हाला सहाय्य करणार. तुमच्या अडचणी ह्या माझ्या अडचणी आहेत आणि तुमच्या अडचणी समजावून सांगणे किंवा सॉल्व्ह करणे हे माझं कर्तव्य आहे. मी हे करणार म्हणजे करणार. तुम्ही फक्त माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.